86,000 कोटी कसं काय, म्हणजे एका किलोमीटर मध्ये जर काढलं तर यांचं होतं 71 कोटी रुपये आणि यांचं होतं 107 कोटी रुपये. इथंच सगळं मर्म दडलेलं आहे. आणि त्यामुळं शक्तीपीठ महामार्गाला केवळ शेतकऱ्यांचाच नव्हे तर सगळ्यांचाच विरोध आहे. जे भविष्यामध्ये कर टोल भरणार आहेत त्यांचा सुद्धा विरोध आहे. हे दाखवण्यासाठी काल आम्ही 12च्या 12 जिल्ह्यातल्या प्रतिनिधींच्या बरोबर समन्वय समितीची बैठक ऑनलाईन घेतली आणि असा निर्णय घेतलेला आहे की 1 जुलैला शेतकरी दिन साजरा केला जातोय. या दिवशी शेतकरी 12च्या 12 जिल्ह्यातले शेतकरी रस्त्यावर उतरून चक्काजाम करून सरकारला आपली नाराजी व्यक्त करणार आहेत आणि आमच्यावर जर का जबरदस्ती कराल तर आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा सुद्धा या चक्काजाम मधून द्यायचा आहे. तेव्हा या 1 जुलैच्या चक्काजाम मध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. तो कुठं कुठं करायचा आहे तो आम्ही मला वाटतं की कुठं करायचं आहे तर तुम्ही हा बंटी पाटील साहेब सांगतील. जे आपल्या जिल्ह्यामध्ये एकाच ठिकाणी करायचं आहे, सांगली जिल्ह्यामध्ये कुठं करायचं तो सांगली जिल्ह्यातल्या प्रतिनिधींच्यावर चर्चा करून आम्ही ठरवू, तोही करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाटबंधारे विभागावरचं पण आंदोलन करायचं आहे अलमट्टीच्या संदर्भामध्ये किंवा महापुराबद्दल, त्याबद्दल सुद्धा आता बंटी पाटील साहेबांनी सांगावं.